हरी भजनाची लागली आस, दुःख विसरलो देवा तुझ्या भजनात. दुःख विसरलो देवा तुझ्या भजनात. हरी भजनाची लागली आस, दुःख विसरलो देवा तुझ्या भजनात. दुःख विसरलो देवा तुझ्या भजनात. तुझ्यासाठी देवा झाला जीव वेडा पिसा, म्हणून या टाकून आलो संसाराचा गाडा. तुझ्यासाठी देवा झाला जीव वेडा पिसा, म्हणून या टाकून आलो संसाराचा गाडा. माय बाप आहे पंढरपुरात, माय बाप आहे पंढरपुरात. दुःख विसरलो देवा तुझ्या भजनात. दुःख विसरलो देवा तुझ्या भजनात. हरी भजनाची लागली आस, दुःख विसरलो देवा तुझ्या भजनात. दुःख विसरलो देवा तुझ्या भजनात. सुन नाही मूल नाही, नाही गणगोत, प्रेमाचे ते बोल दिले पैशाच्या तोलात. सुन नाही मूल नाही, नाही गणगोत, प्रेमाचे ते बोल दिले पैशाच्या तोलात. वाळवंटी आहे सार गणगोत, वाळवंटी आहे सार गणगोत. दुःख विसरलो देवा तुझ्या भजनात. दुःख विसरलो देवा तुझ्या भजनात. हरी भजनाची लागली आस, दुःख विसरलो देवा तुझ्या भजनात. दुःख विसरलो देवा तुझ्या भजनात. तूच आहे देवा भावाचा भुकेला, हार फुले नसून मला आशीर्वाद दिला. तूच आहे देवा भावाचा भुकेला, हार फुले नसून मला आशीर्वाद दिला. तुका म्हणे देवा नको गुंतू मायेत, तुका म्हणे देवा नको गुंतू मायेत. दुःख विसरलो देवा तुझ्या भजनात. दुःख विसरलो देवा तुझ्या भजनात.
हरिभजनाची लागली आस, दुःख विसरलो देवा तुझ्या भजनात. दुःख विसरलो देवा तुझ्या भजनात. दुःख विसरलो देवा तुझ्या भजनात.